मंडळी, जसं की आपल्याला माहीतच आहे, महाराष्ट्रात मराठी ही अधिकृत भाषा आहे. पण अनेक ठिकाणी विशेषतः बँका, कॉर्पोरेट ऑफिस आणि खाजगी संस्थांमध्ये मराठीचा वापर कमी होताना दिसतोय आणि त्याचमुळे मनसे हा मुद्दा सातत्याने उपस्थित करते, कारण त्यांचा असा विश्वास आहे की मराठी भाषा आणि मराठी माणसाचा सन्मान हा राज्याच्या अस्मितेचा प्रश्न आहे. या मराठी आंदोलनामुळे हा विषय पुन्हा एकदा आता चर्चेत आलाय, ज्याचा सरकारवरही दबाव निर्माण झालाय असं दिसून येतंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख raj thackeray यांनी नुकतीच उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासोबत एक बैठक घेतली. या बैठकीनंतर त्यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना एक महत्त्वाचा आदेश दिलाय, तो म्हणजे बँकांमध्ये मराठी भाषेच्या वापरासाठी सुरू असलेलं आंदोलन तात्काळ थांबवा. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. ज्या आंदोलनाची सुरुवात raj thackeray यांनीच काही दिवसांपूर्वी केली होती, तेच आंदोलन आता त्यांनी थांबवण्याचा निर्णय घेतलाय. पण असा निर्णय का घ्यावा लागला, यामागचं कारण काय आहे, हे समजून घेण्यासाठी आपल्याला सगळं प्रकरण अगदी सुरुवातीपासून जाणून घ्यावं लागेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही दिवसांपूर्वी म्हणजेच गुढीपाडवा मेळाव्यात raj thackeray यांनी मराठी भाषेच्या सन्मानाचा मुद्दा पुन्हा एकदा जोरदारपणे उपस्थित केला होता. त्यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की उद्यापासून बँकांमध्ये जा आणि तिथे मराठी भाषेचा वापर होतोय की नाही हे बघा. जर मराठीचा वापर होत नसेल तर तिथल्या अधिकाऱ्यांना जाब विचारा. या आदेशानंतर मनसेचे कार्यकर्ते राज्यभरातल्या बँकांमध्ये गेले आणि त्यांनी मराठीत बोलण्याचा आग्रह धरला. काही ठिकाणी तर या आंदोलनाला आक्रमक वळणही लागलं. उदाहरणार्थ ठाण्यातल्या एका बँकेत मनसेच्या कार्यकर्त्यांनी मराठीत बोलण्यास नकार देणाऱ्या मॅनेजरला इशारा दिला होता. या घटनांमुळे राज्यात मराठी भाषेच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा चर्चा तापली आणि म्हणूनच या आंदोलनानंतर राज्य सरकारवर दबाव वाढत होता. तसं बघायला गेलं तर मराठी भाषेचा सन्मान हा महाराष्ट्रात नेहमीच संवेदनशील मुद्दा राहिलाय. त्यामुळे सरकारला या प्रकरणात हस्तक्षेप करावा लागला. उद्योगमंत्री उदय सामंत, जे शिंदे गटाचे नेते आहेत, त्यांनी raj thackeray यांची भेट घेतली. ही बैठक शुक्रवारी 4 एप्रिलला raj thackeray यांच्या निवासस्थानी झाली. या बैठकीत मराठी भाषेच्या वापराबद्दल सविस्तर चर्चा झाली. नंतर उदय सामंत यांनी पत्रकारांना सांगितलं, आम्ही परराज्यातून येणाऱ्या लोकांचा सन्मान करतो, पण मराठी भाषेचा सन्मान कायम राहिला पाहिजे, हीच raj thackeray यांची आणि राज्य सरकारची भूमिका आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, जर उदय सामंत असं म्हणताय मग हे आंदोलन थांबवण्याचा निर्णय का घेतला गेला? तर या बैठकीत उदय सामंत यांनी raj thackeray यांना आश्वासन दिलं की मराठी भाषेचा वापर बँकांमध्ये आणि इतर ठिकाणी वाढवण्यासाठी सरकार ठोस पावलं उचलेल. त्यांनी असंही सांगितलंय की येत्या 8 ते 10 दिवसात याबाबत काही सकारात्मक निर्णय घेतले जातील. या आश्वासनामुळे raj thackeray यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आंदोलन थांबवण्याचा आदेश दिलाय.
त्यांचा असा विश्वास आहे की सरकार आता या मुद्द्यावर गंभीरपणे काम करेल आणि मराठी भाषेला योग्य तो सन्मान मिळेल. त्यामुळे आता सर्वांचंच लक्ष उदय सामंत आणि राज्य सरकारवर आहे. ते कोणती पावलं उचलणार? बँकांमध्ये मराठी भाषेचा वापर वाढवण्यासाठी काही नियम लागू होणार का, की हे आश्वासन फक्त वेळ मारून नेण्यासाठीच होतं? येत्या काही दिवसात याचं उत्तर आपल्याला मिळेल. तुर्तास raj thackeray यांनी आपल्या कार्यकर्त्यांना शांत राहण्यास सांगितलंय, पण त्यांचा मराठी भाषेसाठीचा लढा अद्याप थांबलेला नाहीये असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, मराठी भाषेचा सन्मान टिकवण्यासाठी अशी आंदोलनं गरजेची आहेत का, की सरकारने स्वतःहून यावर कायमस्वरूपी तोडगा काढायला हवा? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.